जय गणेश. Shrimant Dagdusheth Halwai Ganpati ट्रस्टच्या वतीने जय गणेश रुग्णसेवा अभियान अंतर्गत आपण रुग्णांना विविध वैद्यकीय सेवांचा लाभ देत असतो. यापैकी श्रवणयंत्र वाटप ही अतिशय एक अ, महत्त्वाची ॲक्टिव्हिटी आहे आणि आत्तापर्यंत जवळजवळ वीस हजार ज्येष्ठ नागरिकांना किंवा गरजूंना आपण या श्रवण यंत्राचं मोफत वाटप ट्रस्टच्या वतीने आणि विविध एन जी ओच्या माध्यमातून केलेलं आहे. आज त्या ठिकाणी श्रवण यंत्र वाटपाचा जो कार्यक्रम आहे, जी ॲलेमको केंद्र सरकारनी अ, च्या मदतीने या ॲलेमको कंपनीचं सहकार्य या शिबिराला लाभले आणि आज तीनशे ज्येष्ठ नागरिकांना आणि गरजूंना हे श्रवण यंत्र वाटप आपण आज या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांना जवळजवळ सहा महिने पुरेल इतके जास्तीचे सेल देखील आपण दिलेले आहेत. या या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर जे भारती विद्यापीठाचे ऑडिओमेट्रिक डिपार्टमेंटचे आहेत, ते त्यांना ट्रेनिंग देत आहेत, विविध मार्गदर्शन करतायत, ह्याचा वापर कसा करावा, जेणेकरून त्यांना त्यांची ऑडिओ फ्रिक्वेन्सी मॅच करून त्यांना रोजचं नियमित त्यांचं जीवन जगायला अधिक उपयोग होईल. Shrimant Dagdusheth Halwai Ganpati ट्रस्टच्या वतीने जय गणेश रुग्णसेवा अभियान अंतर्गत हा जो उपक्रम आहे, हा अव्याहतपणे असाच सुरू राहणार आहे. या निमित्ताने आणि आणखीन जे गरजू असतील त्यांनी ट्रस्टच्या ऑफिसशी संपर्क साधावा, त्यांना देखील याचा निश्चितपणे लाभ मिळू शकेल. धन्यवाद. जय गणेश.